हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी ज्यांच्यामध्ये अजूनही स्वप्न बघण्याची धमक आहे, पण लोक काय म्हणतील या रोगात ते अडकलेले आहेत. नमस्कार, मी Vishvanath Kadam. आपण सर्वजण मजेत असाल यात शंकाच नसावी. बरेच दिवसानंतर आपण पुन्हा एकदा आपल्या मोठ्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज आपण एका अशा रोगाबद्दल बोलणार आहोत जो रोग आपल्या शरीरात तर नाही, तो एक विषाणूही नाही, पण तो रोग हळूहळू आपलं आयुष्य संपवत जात आहे, आपली स्वप्न मारत आहे. आज तुम्हाला आठवतं का की शेवटचं तुम्ही तुमच्या मनाचं कधी ऐकलं होतं? तुमच्या मनाचं ऐकून एखादं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं होतं आणि ते खरंच पूर्ण केलं होतं का? आणि दुसरं, शेवटचं तुम्ही कधी असं एखादं स्वप्न होतं, एखादं नातं होतं, एखादी संधी होती जी लोक काय म्हणतील या एका वाक्याने ते धुळीला मिळवलं होतं, त्याचा त्याग केला होता. मित्रांनो, आज आपण या रोगाबद्दल बोलणार आहोत जो रोग आपली स्वप्न मारतो, जो रोग आपल्या आत्मविश्वासावर घाला घालतो, जो रोग आपल्याला इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपली जी चालू स्वप्न आहेत ते धुळीला मिळवण्यास सांगतो. हा रोग म्हणजे लोक काय म्हणतील. हा रोग ओळखणार कसा? जर तुम्ही एखादा निर्णय घेताना लोक काय म्हणतील याचा विचार करता का? एखादी नवीन सुरुवात करताना तुम्हाला भीती वाटते का? किंवा मी किंवा तुम्ही तुमचं स्वतःचं आवडतं काम करता का? जर या सगळ्यांचं उत्तर होय येत असेल तर तुम्ही लोक काय म्हणतील या विचारात अजूनही गुंतलेले आहात. आज आपण प्रत्येक वेळेस आपल्या लहानपणापासून ते मोठं वय होईपर्यंत, आपल्या वयोवृद्ध होईपर्यंत आपण प्रत्येक गोष्टीमध्ये हे वाक्य बरेच ठिकाणी आणि रोज ऐकत असतो. कोणाकडून? आपल्या घरच्याकडून असेल, मला एखादं गायक व्हायचं असेल, मला गाणं गायचं असेल तर लोक म्हणतील, अरे गाणं गाऊन काय पोट भरणार आहे का? एखाद्याला नोकरी सोडून व्यवसाय करायचा असेल तर लोक म्हणतील हा बहुतेक व्यवसायामध्ये उधारी करूनच डुबणार. एखाद्याला चांगले कपडे जरी घालायचे असतील किंवा एखादा चांगले कपडे घालून फिरत असेल तर त्याला लोक म्हणतील 2 नंबरनं कमवलं आहे. एखादा गरीब परिस्थितीत राहत असेल तर म्हणतील हा चेंगूट आहे. लोक आपल्या परिस्थितीप्रमाणे, लोक त्यांच्या निवडीप्रमाणे, लोक त्यांच्या आवडीप्रमाणे आपल्याला जज करत असतात. पण त्या लोकांच्या विचारामुळे आपण आपलं जे आयुष्य आहे, आपली जी स्वप्न आहेत, आपल्या ज्या संधी आहेत त्या का घालवायच्या?
लोक काय म्हणतील हा विचार करणं तेव्हा बरोबर आहे जेव्हा जे लोक आपल्या आपल्या आयुष्याबद्दल, ज्या लोकांना आपल्या सक्सेस बद्दल, ज्या लोकांना आपल्या सुखाबद्दल, दुःखाबद्दल माहिती आहे किंवा त्यांना काहीतरी वाटतं, त्या लोकांचं ऐकणं कधीही चांगलं. आपण कितीतरी रात्री, कितीतरी दिवस अशा लोकांच्या विचारामध्ये घालवत असतो जी लोक आपला एक क्षणही विचार करत नाही. कधी कधी या लोकांना काही देणं घेणं नसतंय आपल्या बरोबर आणि अशाच लोकांच्या विचारामध्ये आपण आपलं आयुष्य असं वाया घालवत असतो. या रोगाचा परिणाम आपल्या कृतीवरती होतो. आपण जे ऍक्शन घेतो, आपण जे काम करतो त्या कामावरती होतो. या रोगाचा परिणाम आपल्या अपेक्षांवर होतो. आपण आपल्या स्वतःच्या अपेक्षा सोडून इतरांच्या अपेक्षा जगायला, इतरांची स्वप्न बघायला सुरुवात करतो. याच रोगाचा परिणाम आपल्याला नैराश्यवरती होतो. आपल्याला निराशेमध्ये, एका अंधारामध्ये तो ढकलला जातो. त्याच्यामुळं आपल्याला या रोगाच्या मुळापर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. आपण ज्या लोकांचा विचार करत आहोत, आपण ज्या लोकांचा विचार करत आहोत ते लोक आपल्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल किंवा आपल्या यशाबद्दल किती विचार करतात, हे लोक आपल्या दुःखाबद्दल, आपल्या सुखाबद्दल किती विचार करतात, आपल्या दुःखाने आणि आपल्या सुखाने या लोकांना किती फरक पडतो हे शोधणं खूप गरजेचं आहे. जर अशी लोक समाजामध्ये असतील ज्यांना आपल्या दुःखाशी, आपल्या सुखाशी काही देणं घेणं नाही, त्या लोकांचा विचार करण्यात आपण का वेळ घालवायचा? आपण आपलं आयुष्य का वायपट घालवायचं? हे लोक जे असतात हे 2 दिवस बोलतात, 2 दिवसानंतर हे लोक विसरून जातात, पण त्यांनी जे बोललेले शब्द असतात ते आपल्या मनावरती आघात करत असतात, ते आपल्या मनामध्ये रुजले जातात आणि तेच आपल्या मनावरती एक दडपण म्हणून एक सावट आपल्या मनावरती थांबलेलं असतं. आपण लोकांचा विचार करायला पाहिजे, पण लोकांचा विचार तेव्हा करायला पाहिजे जेव्हा आपण एखादी चुकीची, एखादी वाईट गोष्ट करत असेल. जर मी माझ्या एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असेल, मला ते क्षेत्र आवडत असेल, मी चांगल्या पद्धतीने काम करत असेल, तर लोक काय म्हणतील याच्याकडे अजिबात बघायला नाही पाहिजे. कारण जर हाच विचार मी करत बसलो तर माझ्या आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये आपण कधीही सक्सेस होणार नाही. आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकणार नाही, आपली जी नाते आहेत ते आपण सांभाळू शकणार नाही, आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या संधी आहेत त्या संधी आपण घेऊ शकणार नाही. याच्यामुळं आपल्याला सुरुवातीला आपल्या मनामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या घरच्यांच्या मध्ये, मनामध्ये किंवा विचारांमध्ये हा जो रोग आहे हा रोग आपल्याला हळूहळू कमी करायचा. जर तुम्हाला या रोगापासून मुक्ती हवी असेल तर आजपासून एक गोष्ट ठरवा की जे मी आयुष्यामध्ये ठरवलं आहे, जे मी स्वप्न बघितलेलं आहे, जे मी संधी बघितलेली आहे ती मी पूर्ण करणारच. मग तुम्ही स्वप्न बघा, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. चुका करा, चुका व्हायलाच पाहिजे. चुका झाल्यानंतरच त्यातून आपण शिकतो, पण या चुका वारंवार करू नका. आज लोक हसतील, उद्या हसतील, पण ज्या वेळेस तुम्ही सक्सेस होचाल, ज्या वेळेस तुम्ही यश संपादन करचाल, त्याच वेळेस हेच लोक तुमच्यावरती टाळ्या वाजवतील. आणि त्या टाळ्या वाजवून घ्यायच्या असतील तर आपल्याला या लोकांच्या बोलण्याकडे लक्ष न देता फक्त आपल्या कामावरती, आपल्या स्वप्नांवरती, आपल्या संधीवरती, आपल्या नात्यावरती विश्वास ठेवावा लागेल आणि पुढे जावं लागेल. जोपर्यंत आपला स्वतःवरती विश्वास आहे, आपल्या स्वप्नांवरती विश्वास आहे, तोपर्यंत तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. असे कितीतरी लोक येतील, चांगले येतील, वाईट येतील. आज समाजामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत, जे तुम्ही चांगलं केलं तर चांगलं म्हणतील, पण काही लोक असे आहेत, तुम्ही चांगलं करा, वाईट करा, तुम्ही कसेही वागा, तुम्हाला ते नावच ठेवणार. तसेच समाजामध्ये असे बरेचसे लोक तुमच्या आहेत जे तुमच्या फक्त वाईटाचा विचार करत असतील किंवा तुमच्यामध्ये फक्त चुका शोधत असतील. त्या लोकांना तुम्ही कितीही कितीही त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला, त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला तर ते कधीच खुश होणार नाही. याच्याऐवजी या उलट आपण असं करायचं की या लोकांपासून आपण स्वतःच थोडं दूर जायचं, यांना इग्नोर करायचं आणि आपल्या स्वप्नांवरती फोकस करायचा. आपण त्यांना बोलून न दाखवता करून दाखवायचं. आपली जी स्वप्न आहेत ना, ती स्वप्न पूर्ण करून ज्यावेळेस आपण दाखवू त्यावेळेस ह्याच लोकांची तोंड तुमची स्तुती करण्यासाठी उघड, नाही की तुम्हाला टोमणे मारण्यासाठी. शेवटचं म्हणजे या विचारातून, या रोगातून मुक्ती पाहिजे असेल तर जसं मी म्हटलं तसं आजपासून सुरुवात करा. स्वतःवरती विश्वास ठेवा. मला जे करायचं आहे, माझं जे स्वप्न आहे, मोठं आहे की बारकं आहे, छोटं आहे, हे महत्वाचं नाही, तर ते मला पूर्ण करायचं आहे. आज लोक माझ्यावरती हसतील, आज लोक मला टोमणे मारतील, आज लोक माझ्या विचाराचा विरोध करतील, हे मनामध्ये पक्क ठेवा आणि याचा विचार अजिबात करू नका. कारण ज्या वेळेस तुम्ही यातून बाहेर पडाल आणि तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करून तुम्ही यशस्वी व्हाल, त्याच वेळेस हीच लोक तुम्हाला तुमच्यावरती टाळ्या वाजवायला आणि तुम्हाला प्रेरणा द्यायला येतील. एवढा विश्वास स्वतःवरती ठेवा आणि लोक काय म्हणतील या रोगापासून मुक्ती मिळवून नवीन आयुष्याला सुरुवात करा. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे सर्वस्वी तुमच्या हातामध्ये आहे. आपली साथ सदैव माझ्याबरोबर राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.